Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा आणि या प्रोजेक्टमधला हा शेवटचा भाग आहे. या भागात आपलं काम कंप्लीट होत आहे. या भागात आपल्याला मृदंग वाद्य जे आहे ते त्या वारकरी संप्रदायाचं काम पाहायचं आहे. मृदंगसाठी दोन पुठ्ठे घेतलेले आहेत गोल शेपमध्ये कट करून. उलनचा हा सेट घेतलेला आहे आणि हा एक सेट घेतलेला आहे आणि व्हाईट सेट एक घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. आत्ता आपण सुरुवातीला आपल्याला हा सेट लागणार आहे. पहा, स्टार्ट करूया. स्टार्टिंग या साईडपासून करायचं आहे. हे जे वर्तुळ आहे, वर्तुळाला फक्त हा सेड यूज करायचा आहे आपल्याला. Two three four five chain ठेवलेले आहेत या पॉईंटला. वर्तुळाचा शेप पाहताच आपल्याला हे काम करायचं आहे. पहिल्या लुकमध्ये सुई टाकून सर्कल करून घ्यायचं आहे आणि या सर्कलमध्ये सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत. मुका खांब वापरायचा आहे. जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या पॉईंटला ठेवायचे आहेत. पुढे आपल्याला सेकंड राऊंड जो आहे तो बॅकलुकमध्ये करायचा आहे. हा फर्स्ट राऊंड आहे आपला. फर्स्ट राऊंड कंप्लीट झालेला आहे. पुढे बॅकलुकमध्ये प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. सिंगल क्रोशे टाकत जायचं आहे, मुका खांब टाकत जायचं आहे आणि टाके वाढवायचे आहेत. समांतर शेप राहील, याला समांतर राहील अशा प्रमाणातच टाके ठेवायचे आहेत. पहिल्या सेकंड लुकमध्येही टू सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. थर्ड लुकमध्येही टू सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. फोर लुकमध्येही टू सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. फो या पॉईंटला थ्री सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत एकाच लुकमध्ये. ते पाच टाके वाढवलेले आहेत, जास्तीचं वाढवायचं नाही आपल्याला. या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि शेप पाहतच टाके वाढवलेले आहे, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. शेप पाहतच हे काम केलेलं आहे टाके वाढवण्याचं. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे.
या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि टाके वाढवत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. इथून पुढे आपल्याला उलनचा सेट बदलायचा आहे. हा सेट यूज करायचा आहे. पहा, उलनचा सेट बदललेला आहे आणि या पॉईंटला बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. टाके वाढवायचे नाही आहेत, फक्त बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा ठेवायचा आहे प्रत्येक लुकमध्ये. या पॉईंटला टाके जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. हा राऊंड पुढ सेकंड राऊंड तर सेकंड राऊंडला गेल्यानंतर पाहूया. आता हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. पहा, या पॉईंटला टाका वाढवण्याची गरज पडत आहे. गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत आणि पडलेली आहे गरज. ते पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करत जाताना ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आत्तापर्यंत राऊंडमध्ये एकच टाका वाढवलेला आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. या पॉईंटपासून पुढे काम करताना दोन्ही लुक सुईवर घ्यायचे आहेत, बॅक फ्रंट दोन्ही लुकमध्ये सुई टाकून वन सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा या पॉईंटपासून पुढे काम करताना. हा आपला सेकंड राऊंड आहे सेट बदलल्यानंतरचा आणि हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. या पॉईंटला दोन लुकमध्ये जो आपण राऊंड स्टार्ट केला होता तो कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला आणि थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे. थर्ड राऊंड आपल्याला बॅक लुकमध्ये घ्यायचा आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. इथून पुढे आपल्याला शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे, जास्तीचं कमी करायचं नाही आहे. हा मृदुंगचा शेप द्यायचा आहे आपल्याला या पॉईंटला आणि शेप पाहतच टाके कमी करायचे आहेत आणि मध्यापर्यंत गेल्यानंतर थोडेसे टाके वाढवायचे आहेत आपल्याला, या पॉईंटला कमी करायचे आहेत.
गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटलाच टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करायचे आहेत. या राऊंडमध्येच फक्त टाके कमी करायचे आहेत. दोन टाके या राऊंडमध्ये कमी केलेले आहेत. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. या पॉईंटला एक टाका कमी करत आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. इथून पुढे काम करताना आपला फोर राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून पुढे आणि हा राऊंड आपण बॅकलुकमध्ये घेतलेला आहे. थर्ड राऊंड आपण बॅकलुकमध्ये घेतलेला आहे आणि कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला. आत्ता या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे आणि पुढे पुन्हा टाके वाढवायचे आहेत. आता आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. पहा, जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे आपल्याला टाके वाढवायचे आहेत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत मध्यापर्यंत जायचं आहे आपल्याला. हा जो मृदुंग आपण तयार करायला घेतलेला आहे तो मध्यापर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. जोपर्यंत हा शे हे बोटापर्यंतचा शेप येत नाही तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. तिथून पुढे पुन्हा कमी करायचे आहेत आपल्याला टाके. आत्ता आपण या पॉईंटपासून ते बोटाचा हे जे बोट आहे बोटाचा या शेपपर्यंत टाके वाढवत जाऊयात आणि त्या पॉईंटला हे काम स्टॉप करूयात आणि पुढे पुन्हा हेच काम याच्यावर रिपीट करायचं आहे. आत्ता आपण टाके वाढवत आणखीन तीन राऊंड टाके वाढवूयात आणि नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि शेप पाहतच टाके वाढवलेले आहेत. इथून पुढे काम करताना टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला या शेपमध्ये यायचं आहे. मध्याच्या शेपपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि टाके वाढवत इथून पुढे कमी करत जायचं आहे आपल्याला टाके. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाहीत. आणि याच्यामध्ये कॉटन भरायचं आहे. जोपर्यंत हा जो पुठ्ठा आहे या पुठ्ठ्याचा शेप येत नाही, व्यवस्थित शेपपर्यंत काम येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. इथून पुढे काम करताना या पॉईंटलाही हा एक टाका कमी करत आहे. शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे, जास्तीचं कमी करायचं नाही आपल्याला.
कॉटन भरतच पुढे जायचं आहे. या पॉईंटला एक टाका कमी करत आहे. हा जो शेप आहे हा आपला साईडचा शेप आहे, हा त्याच्यानंतरचा आणि हा मधला शेप आहे. आणि हा फुगीर शेपमध्ये मध्यभागी एकदम मध्यभागी जो फुगीर शेप आहे त्या शेपपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटपासून पुढे पुन्हा टाके कमी करायला स्टार्ट केलेला आहे. शेप पाहता टाके क-, कमी जास्त ठेवलेले आहेत. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. शेप पाहता टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. आपलं हे जे टाके कमी करण्याचे काम चालू आहे ते या पॉईंटचं काम स्टार्ट आहे. आत्ता या पॉईंटचं काम आपलं स्टार्ट आहे. या पॉईंटला पुढे पुन्हा टाके वाढवायचे आहेत आणि या शेपपर्यंत यायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत आपला व्यवस्थित शेप येईपर्यंत हे काम करायचं आहे. टाके कमी करण्याचं पुढे पुन्हा टाके वाढवायचे आहेत आपल्याला. पहा या पॉईंटपासून पुढे पुन्हा टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. हे जे टाके वाढवण्याचं काम आहे ते एक फक्त हाच राऊंड टाके वाढवायचे आहेत, पुढे वाढवायचे नाही आहेत आपल्याला टाके. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटलाच वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. पुढे आपल्याला टाके कमी करायचं आहे, पुढच्या शेपमध्ये जायचं आहे. आत्ता आपलं हे जे काम आहे ते या शेपचं काम झालेलं आहे, या शेपमधलं काम चालू आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. राऊंडमध्ये काम करत जाताना पुढे पुन्हा टाके कमी करत आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे.
जोपर्यंत हा शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला हे टाके वाढवायचे आहेत या पॉईंटला. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण, तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. हा जो राऊंड स्टार्ट आहे फक्त या राऊंडमध्ये टाके वाढवलेले आहेत. पुढे आपल्याला सेट बदलायचा आहे उलनचा. योग्य शेपपर्यंत आपलं काम झालेलं आहे. उलनचा सेट बदलूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हा जो शेप आहे तो व्यवस्थित झालेला आहे आणि या पॉईंटला आत्ता या आत्ताच्या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. आत्ता आपण हे जे काम टाळाटाळ केलेलं आहे शेड बदललं तर ते जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या राऊंडला आपल्याला टाके कमी करण्याची गरज पडत आहे. या पॉईंटला सॉरी जेवढे टाके आहेत तेवढं काम करून घेऊयात, कारण शेप पाहतच पुढचं काम ठरवायचं आहे आपल्याला. पहा या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत या राऊंडमध्ये. शेप पाहताच हे काम ठरवलेलं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. शेप पाहताच टाके वाढवत जायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. जास्तीचे टाके घ्यायचे नाही आहेत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आत्तापर्यंत राऊंडमध्ये फक्त एक टाका वाढवलेला आहे. हा जो पुठ्ठा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पुढे पहा पुठ्ठा व्यवस्थित टाकून घेतलेला आहे आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचं आहे. या पॉईंटपासून पुढे हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. या स्टेपमध्ये आपलं हे जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत चाललेलं आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी करत आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. कंप्लीट करून घेऊयात. पहा या पॉईंटला व्हाईट शेड उलन जॉईन करून घेतलेली आहे आणि त्रिकोणामध्ये अशी लॉक करत जायचं आहे आपल्याला. ही जी उलन आहे ती कोण कोणामध्ये काम करत जायचं आहे.
पहा, ज्या पॉईंटपासून स्टार्ट केलं होतं त्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला लॉक करायचं आहे आणि याला अडकवण्यासाठी चेन टाकायची आहे गळ्यामध्ये अडकवण्यासाठी. हे लॉक करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला या पॉईंटपासून चेन टाकायच्या आहेत आणि गळ्याचं माप घेतच या चेन ठेवायच्या आहेत. तो जो वारकरी आपण तयार केलेला आहे, गळ्याचं माप घेऊनच ह्या चेन ठेवायच्या आहेत. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला मृदुंग वाद्य जे वाजवणारे वारकरी संप्रदाय आहे त्यांचं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. हा जो लाँग व्हिडिओ आहे, या या लाँग व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत आपण जेवढे व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहिले ते सगळे कंप्लीट आहेत. वारकरी संप्रदायाचं काम संपलेलं आहे आणि आज ज्ञानेश्वर माऊलीचं प्रस्थान आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण आज आळंदीहून प्र पालखी सोहळ्याचं प्रस्थान आहे ज्ञानेश्वर माऊलीचं. तर आज हा प्रोजेक्ट आपण पाहूयात शॉर्टमध्ये. भेटूयात अशाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.